नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे चार नऊ दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ओतूर मार्केटमध्ये कांद्याचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील प्रथम दर्शनी आपण पाहणी केली असता मागच्या बाजाराच्या तुलनेत आज थोडी आवक आपल्याला कांद्याची वाढलेली पाहायला भेटत आहे ओतूर मार्केटमध्ये. आपण पाहणार आहोत कांद्याचे LIVE स्वरूपात लिलाव. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी कांद्याचे ओतूर मार्केटमध्ये.
एकतीस बत्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये के मार्का.
रेग्युलर माल एकशे पस्तीस रुपये दहा किलो झाला.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये एस पी, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये डबल बी, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये डबल एस,
गोळा कांदा एकशे पंचावन्न रुपये दहा किलो झाला गोळा कांदा.
शंभर एकशे दहा रुपये, पंधरा वीस रुपये, वीस पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, सोयाब
रेग्युलर माल तेरा रुपये किलो झाला रेग्युलर माल.
साठ पासष्ट सत्तर रुपये, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये एम मार्का,
मीडियम माल शंभर रुपये दहा किलो झाला.
दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, साठ
मार्केट
S P S P S P okay का
रुपये S P S P S P, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये बी मार्का, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये यस मार्का,
बदला माल पंचवीस रुपये दहा किलो झाला. गोळा कांदा सोळा रुपये किलो झाला.
चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर एस पी. पंचवीस. बनवायची गाडी तेच आहेत,
हे चॅनलवाले
मग करू पुढच्या बाजारी.
शिवशासन शिवशासन.
हा करू रविवारी.
शिवशासन.
चालतो चालतो. हो हो हो.
चालेल चालेल. पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये शेळके,
रेग्युलर माल एकशे तीस रुपये दहा किलो झाला.
दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, डबल बी,
बदला पंचेचाळीस रुपये दहा किलो झाला बदला.
साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, वीस रुपये, एच मार्क,
एकशे वीस रुपये दहा किलो झाला रेग्युलर माल.
एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस चाळीस रुपये, चाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, डबल एस,
गोळा कांदा पंधरा रुपये किलो झाला गोळा कांदा.
तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एस पी, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, सत्तर रुपये, डबल एम, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, डबल बी,
बदला कांदा चार रुपये किलो झाला बदला कांदा.
पाच रुपये, दहा रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, बी मार्का, पंधरा रुपये, बी मार्का,
बदला कांदा दीड रुपये किलो झाला बदला कांदा.
वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, बी मार्का,
बदला कांदा पस्तीस रुपये दहा किलो झाला.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी पंच्याऐंशी रुपये, डबल एम,
मीडियम कांदा पंच्याऐंशी रुपये दहा किलो झाला मीडियम कांदा.
शंभर एकशे दहा रुपये, पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस डबल एस,
गोळा कांदा एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो झाला गोळा कांदा.
साठ सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एम मार्क.
रेग्युलर माल बारा रुपये किलो झाला.
काय करू? एकशे वीस रुपये पण घ्यावेत.
एकशे वीस रुपये दहा किलो झाला कांदा.
सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये म्हणजे अरे
बदला साडेतीन रुपये किलो झाला. हे किती झालं?
पंच्याहत्तर रुपये आर एस.
पंच्याहत्तर रुपये मीडियम, पंच्याहत्तर रुपये दहा किलो झालं मीडियम.
एकशे पंचवीस सव्वीस सतरा अठ्ठावीस रुपये म्हणजे किती आहे?
एकशे अठ्ठावीस रुपये दहा किलो झाला रेग्युलर माल.
पंचा चौधरी चौधरी इकडे.
एकशे पंधरा रुपये जावेद.
एकशे पंधरा रुपये दहा किलो झाला. थोडा हलका माल होता.
वीस एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पापा. अकरा पिशवी अकरा. ऐंशी रुपये गाडकर मामा.
मीडियम ऐंशी रुपये दहा किलो झालं.
पंचवीस सव्वीस सात आठ अठ्ठावीस रुपये मान रे पाप.
बदला
अठ्ठावीस रुपये मान रे पापा.
अठ्ठावीस रुपये दहा किलो झाला बदला.
वीस एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये मान रे पापा. एक त्रेपन्न चौपन्न पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये प्रजाली एकशे पंचावन्न रुपये प्रांजली.
बाळासाहेब थांबा हो. किती वक्कल किती होत सगळं?
वीस वीस दहा एन आणि दहा प्रांजली.
भाऊ काय सांगितला?
एकशे पंचावन्न.
गोळा आहे ना, गोळा आहे का? एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये दहा किलो झाला गोळा.
हा बोला. तीस रुपये चाळीस एकेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये छप्पन सत्तर अठ्ठावन्न साठ रुपये जावेद. साठ रुपये मांडरे जावेद.
मीडियम माल साठ रुपये, हलका माल होता मीडियम.
पस्तीस पस्तीस रुपये मांडरे पापा. पस्तीस रुपये पापा. तीस रुपये मांडरे पापा.
बदला तीन रुपये किलो झाला.
आता किती रे? बोला. चाळीस रुपये पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये मांडरे जावेद. पंचावन्न रुपये जावेद.
बदला माल पंचावन्न रुपये दहा किलो झाला. बदला माल पंचावन्न रुपये दहा किलो झाला.
जात नाही वीसच्या पुढं. तीस एकतीस बत्तीस पस्तीस रुपये मांडरे पापा.
बदला माल साडेतीन रुपये किलो झाला. बदला
चाळीस चाळीस तीस एकतीस बत्तीस रुपये बत्तीस रुपये मांडरे पापा.
बदला बत्तीस रुपये दहा किलो झाला.
तुम्हाला पडता घ्यायचे तुम्हाला
एकशे दहा रुपये मांडरे जावेद. एकशे दहा रुपये जावेद.
रेग्युलर माल
एकशे पन्नास रुपये मांडरे प्रांजली. एकशे पन्नास रुपये प्रांजली. तीस एकशे बत्तीस पस्तीस रुपये मांडरे पापा.
पंधरा रुपये किलो झाला. गोळा माल गोळा माल पंधरा रुपये किलो झाला.
पापा साठ रुपये साठ रुपये मांडरे आर एस आर साठ रुपये आर एस पंचवीस सव्वीस सत्तावीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस रुपये मांडरे पापा.
एकशे वीस हा
म्हणजे किती रे? ब्याऐंशी.
ब्याऐंशी गुणींचा वक्कल आहे. पाहूया काय बाजारावर भेटतोय. रेग्युलर माल आहे ना? रेग्युलर माल
चौधरी हो हो यांच्या उंच ते काय कोणते कोणते बा?
पन्नास रुपये पन्नास रुपये ऐंशी रुपये आले बाबाचे. काय करू बोला. एकशे वीस रुपये मांडरे बिटी आहे.
रेग्युलर माल बारा रुपये किलो झाला. बारा रुपये किलो रेग्युलर माल. ब्याऐंशी गुणींचं वक्कल होतं.
ब्याऐंशी कोणते?
माल पाहू शकता आपण, चांगला माल होता.
बाबाचे पंचवीस झाले मांडरे पापा. पस्तीस रुपये मान पापा.
बदला पस्तीस रुपये दहा किलो झाला.
चौधरी.
रेग्युलर माल
बच्चा सोळा आहे ना?
पन्नास रुपये.
बदलाय ना? बदलाय का हो?
साठ रुपये.
चौधरी किती काय चिठ्ठ्या होत्या बरं का?
हो, एकसष्ट रुपये. किती आहेत तुझे?
सोळा.
पंच्याहत्तर रुपये मान घ्यावे.